पत्रकारावरील खोटा गुन्हा मागे घेण्याची मागणी उपविभागीय अधिकारी मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना. जळगाव जामोद, एप्रिल 15 रोजी पत्रकार राजेंद्र ससाणे यांच्यावर दाखल करण्यात आलेला खोटा गुन्हा तत्काळ मागे घ्यावा, तसेच संबंधित ठाणेदार श्रीकांत निचड यांच्यावर निलंबनात्मक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटना भारत व किसान एकता महासंघ यांच्यातर्फे करण्यात आली. या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बुलडाणा यांना निवेदन देण्यात आले. मागील एप्रिल 11 रोजी मशाल आंदोलन कव्हर करताना ससाणे यांनी घटनास्थळाचे व्हिडिओ चित्रीकरण केले होते. मात्र स्थानिक सहकाऱ्यांच्या सांगण्यावरून पोलिसांनी पत्रकार राजेंद्र ससाणे याच्यावर गुन्हा दाखल करून मोबाईलमधील सारा डेटा डिलीट केल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. पत्रकारांच्या घटनात्मक अधिकारांचे उल्लंघन झाल्यामुळे दोषींवर कारवाई करण्याची मागणीही संघटनांनी केली असून दिलेल्या निवेदनावर राष्ट्रीय सचिव देवेंद्र प्रतापसिंह, शमीम देशमुख, संतोष तिरेराव, राजेंद्र ससाणे यांच्यासह अनेकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत.
सुरक्षा संगठन भारत, राष्ट्रीय सचिव देवेंद्र सिंह सोमवंशी, किसान एकता महासंघ दिल्ली राष्ट्रीय सचिव. हमने ह्यूमन राइट की तरफ से, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संगठन भारत की ओर से आपके ऊपर 11/4/2025 को आदरणीय प्रहार जनशक्ति के राष्ट्रीय अध्यक्ष बच्चू कडू जी के आदेश के अनुसार संपूर्ण महाराष्ट्र में 11 तारीख को रात के 12 बजे मिसाल का आंदोलन दिया गया, वो सबको सूचित करें, नहीं तो आने वाले समय में हम किसान एकता महासंघ की तरफ से आंदोलन करेंगे। होने वाले दुष्परिणाम का जवाबदार शासन एवं प्रशासन रहेगा। जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान। कृषि बनो, ऋषि बनो। जय हिंद, जय भारत। जय।